निकाली पंच आपण सुद्धा सज्ज राहा. दोन ड्रोन आजच्या मैदानात पहिला सेमी या गराडेकरांच्या मैदानातील सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये लढत चालू आहे. आणि अलीकडे सोने आणि वजीर आहे, त्याच्या पर्याय तिकडे नरेगावकर आहेत, त्याच्या पर्याय पिस्टन आणि सोने, त्याच्या पर्याय सुंदर अशी गाडी पळते चिमण्याची गाडी आणि अतिशय सुंदर अशी लढत झाली. पर्याल होते वडकीकर पठारवडीकर आणि अड्याल होते वाघोली पुणेकर. जांभरे पुढे असर घेऊन बघा, पळत येणारे सगळे बाहेर घालवा.
सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न पृथ्वीराज धनेसे डिंगळे खेड शिवापूर शिवरे या गाडीचा फायनल साठी 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आणि सेमी 1 मध्ये क्वार्टर फायनल गाडी पाहत गेली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी.
वया क्रमांक या मैदानातील सेमीचा 2 वयाचा आहे. सेमी या मैदानातील 2 वया निशाणवरती गाड्या सुटण्यासाठी सज्ज होत आहेत. कऱ्हामाई केसरी 2026 गराडेकरांचं एक नामवंत
गाड्या सुटला. कऱ्हामाई केसरी या मैदानातील सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कुणाच्या नशिबात आहे दुसऱ्या सेमीचा मान.
सुंदर अशी गाडी पळते. पुढच्या रानात बाजी मारली की काय, आर्याल गौरव पड्याल रंगा इकडं भैया, तिघांच्यात काटा किर लढत झाली आणि कोण झाला फायनलला पात्र आणि कोण झालं क्वार्टरला पात्र.
गाड्या सोडा गेलेले बाहेर या.
अलीकडे पाहिला निकालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा शिरोडेकरांचा निशाण पाहिला.
पड्याल तिकडं संग्राम पाला, इकडं कृष्णा पाला, लढत झाली अतिशय सुंदर अशी. कोण झाला फायनलला पात्र? पड्याल होता जिगर आणि बाजी. 2 नंबर तासात त्या तासात गाडी गाड्या सुटल्या.
भव्य आणि अशा कऱ्हामाई केसरी गराडेकरांच्या मैदानातील सेमी 3 सुटला
आणि 3 मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
सात गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे. फायनलला पात्र तिघांच्या लढत आहे. इकडे सुंदर अशी गाडी पळते, दोघात लढत झाली.
पड्याल होता तिकडं भैया, मध्ये इकडं नवनिर्वाचित आणि इकडून तिसरा पळत होता. बाजी मारली कुणी.
सगळ्यांचं लक्ष वेगळीकडे होतं, परंतु बाजी वेगळ्यांनाच मारली.
कारण हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं.
सेमी फायनल 6चा मगाचा पेंडिंग निकाल, जो मगाशी 6चा पेंडिंग निकाल होता तो निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी नाचा अरविंद चाकस 12 बैल 6 ड्रायव्हर 12 गाड्या सुटल्या.
लढत चालवली. गराडेकरांच्या मैदानातील चौथा सेमी सुटला.
कऱ्हामाई केसरी.
सेमीमध्ये 6 गाड्या पतल, 6 गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. आणि अलीकडे सुंदर अशी शाकीर तात्याची गाडी पळते. अतिशय सुंदर आणि सर्जानी विराट
ज्यानं फॉर्च्युनरचा एक नंबरचा मान पटकवला असा सर्जा पळाला. फायनल साठी पात्र झाला का?
आणि त्याच्या सोबत विराट पळाला.
आता
बापू जगदाळे यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येते, त्याचा आपण स्वीकार.
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा कऱ्हामाई केसरी मैदानातील सेमी फायनल 5 सुटला.
1-5 झाला. माईक बंद का ठेवला आणि त्यानं ते साध्य सुद्धा केलं.
हा मैदान मोकळे करून घ्या आणि चला सेमी 6 लावून घ्या.
RX 100च्या गोळीगत RX 100 पळाला त्यांचा.
जशी यमाला गती
तशी या RX 100 ला गती,
म्हणूनच त्याचं नाव त्यांनी ठेवलं RX 100.
Semi final 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न शिवापूर पलवान अजय शेठ शिंदे शिवा. केलं काय आजचं कऱ्हामाई केसरी आला.
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा मान्य गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये परत एकदा धुळा उडतोय. लढत चले कोण होते सहाव्या सेमीसाठी फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर आणि पड्याल बाजी मारली. अशील नाग नाव त्याचं, असा येवलेवाडीचा नागू.
अरे पुढे जाणारे आहो, इथनं कॅमेरात घ्यायचं कसं, लॉबी बिबी झाली गाडी कसं सांगणार. पुढच्या रानापर्यंत अलीकडची एक नंबरची गाडी पुढे पळत होती, परंतु निकालात दुसऱ्या गाडीनं बाजी मारली.
या चला सेमी फायनल 7 वळवा.
गाडीच्या तिथे पलीकडून चालत येणारे उभे राहिलेले मागे सराव तासातले पलीकडूनचे प्रेक्षक चला बाहेर चला, ऐकायचंय का? अय आत आलेले किती बोललं तरी काय फरक पडणार आता. पंचांनी हा सूर पासून धन्यवाद.
वळा सेमी फायनल 7 या मैदानातील निशाण वरती झालं. बारक प्रेक्षक सुद्धा पुढे जायला सज्ज झालं.
ए बारक्याला
गाड्या सुद्धा भव्य आणि दिव्य अशा गराडेकरांच्या शिस्तीच्या मैदानातील सेमी फायनल 7 सुटला आणि कसा पाठीमागे धुळा उडतोय. आठी आणि तरीची लढत पाहायला होते 5 जणांमध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला आणि कोण होतोय क्वार्टर फायनलला पात्र आणि बाजी मारली की काय परत एकदा छत्रपती संभाजीनगरच्या शाकीर तात्यानं.
आता सुंदर असे 7 नंबर तासावांनी तिसऱ्या सेमीमध्ये गाडी फायनलला पात्र ठरली. आई काळूबाई प्रसन्न गणेश शेठ सावंत नरेगाव पुणे महाराष्ट्र व्यतिरिक्त कानागुरु फॅन्स क्लब नरे यांचा बादशाह पाला आणि त्याच्या तुला ओम्या पाला. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरला 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद.
आणि बाकीचे पंच लगेच मैदान मोकळं करून घ्यायचे, कारण खालना लगेच सेमी वळतोय.
स्वागत
गाड्या सुद्धा आणि अशा गराडेकरांच्या मैदानातील 8वा सेमी सुटला.
सेमी आणि 8व्या सेमीमध्ये एकूण 6 गाड्या पळतात आणि 6 जणांमध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. पर्याल सुंदर अशी गाडी पळते आहे आणि अलीकडे एक बाद झाला. सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला विमान आणि रैनानं बाजी मारली की काय.
आता बघा मुका घेतला होता बैलानं त्या जर्किंगवाल्याचा.
आता जर्किंगवाला निघूनच आलं वर, आता म्हणाल थांबायलाच नको तिथं. एका मालकाच्या 2 गाड्या इकडं होता तेजा आणि पलीकडे होता रैना. एक झाला फायनलला पात्र आणि एक झाला क्वार्टर फायनलला पात्र.